हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये, जे की आजीबाईची बाग आहे. आज मी ती तुम्हाला दाखवते. चला तर आज आपण पाहूया. हे पहा, इथे रामफळचं झाड आहे, जे की सीताफळसारखाच दिसतो पण रेड कलरचा असतो आणि पिकल्यानंतर खूप रेड होतो आणि आतमध्ये त्याचं व्हाईट गर असतं आणि बाकीचं सगळं तुम्हाला माहितीच आहे. तुमच्याकडे काय बोलतात या फळाला तर नक्की सुचवा कमेंटमध्ये. हे पहा, खूप सारी रामफळ आलेली आहेत आणि खूप सारी पिकलेलीसुद्धा आहेत. मला तर खूप आवडतं. आणि अशा प्रकारे हे रामफळचं झाड झालं. अजून दुसरे भाज्यांचे वेली आहेत, सीताफळ आहे, पेरू आहे, खूप सारी झाडं आहेत. पक्षीसुद्धा खूप बसतात इथे झाडांवर फळांमुळे वगैरे. त्यासाठी आमच्या घराच्या अगदी चिटकूनच हे आजी राहतात आणि आम्हालासुद्धा खूप नेहमी बोलतात घेऊन जावं फळं, आणि ते नेहमी देतात भाजीपाला वगैरे. ही पहा वेल, घेवड्याची वेल आहे आणि खूप सारे घेवडे आलेले आहेत. आपण जे की वाल वगैरे बोलतो, व्हाईट कलरचे फ्लावर्स हे त्याचेच आहेत, कारण इथं दोन वेली एकत्र झालेल्या आहेत. ती एक घेवड्या आणि एक घोसावळा दोडकासारखा प्रकार असतो, त्याची पण वेल आहे इथे. ही जे मोठे पानं दिसतात ते ती घोसावळ्याचीच वेल आहे. थोडेफार वाळून गेलेत उन्हामुळे वगैरे, पण खूप छान आणि खूप सारे भाज्या येतात इथे. हे पहा, अगदी गावरान म्हणतो ना आपण, प्युअर अशी घेवड्याची वेल आहे ही, कारण ह्याला कुठलीच फवारणी नाही, कुठलंच औषध पाणी वगैरे काहीच नाही आहे, कीटकनाशक वगैरे मारलेलं, नॅचरल आलेलं आहे. आणि हे मोठे पानांची जी आहे ती घोसाळ्याची वेल आहे. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात नक्की सुचवा, कारण घोसाळ्यापासून आपण भजे करतो, भाजी करतो. हे पहा, आता मोठे अजून आहेत आलेले, दाखवते तुम्हाला जेणेकरून तुम्हाला देखील समजेल. अगदी छोटीशी बाग आहे आजीची, खूप सारे फळं आहेत, भाज्या आहेत, फ्लावर्स पण खूप आहेत आजीच्या बागेमध्ये. नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बघूया बाकीच्या अजून फुलांची झाडं वगैरे. हे पहा, हे घोसावळा आलेला आहे, अगदी छोटा आहे, आता हे मोठं होईल तेव्हा ते स्वतःहूनच आम्हाला तोडून वगैरे देतात भाजी करण्यासाठी, ते स्वतः पण खातात. आणि अशा प्रकारे हे वेली झाले. आणि अजून पालकचे वगैरे छोटे छोटे झाडं आहेत, रोपटे वगैरे तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पालकचे बिया आहेत. ते बोलत होते हे बिया आपण पेरल्यानंतर पालक येत असतं, ते तसेच विकत भेटतात, खूप महाग असतात. अजून इथे पालक दाखवते मी तुम्हाला. पालक खूप पौष्टिक असते, आपण नेहमी खातो, तर ते आजी आम्हाला नेहमी घेऊन जा बोलत असतात. तसेच पुदिना पण आहे, खूप सारं पुदिना आलेला आहे. हे पहा, इथे पुदिन्याचं खाली, हां इथेच आहे पुदिना आहे. अजून कृष्ण तुळस आहे जी की काळी कलरची असती, मंजुळासुद्धा खूप भरपूर आलेले आहे त्याला. तर खूप छान बाग आहे आजीची, छोटीशी अशी. आजी मला सांगतात ते खूप समजून सांगतात ते. अजून त्यानंतर रामफळ दिले आजीने आम्हाला पिकलेलं, आम्ही ते सुद्धा खाल्लो, खूप गोड होतं. तर अशा प्रकारे तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. तुम्हाला अजून दुसऱ्या झाडांची, फळांची, फुलांची माहिती सांगेल. तर thank you.